खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel,
Vita live news channel.
विट्यातील श्री चौंडेश्वरी मंदिरात शाकंभरी महोत्सवांमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन. समस्त विटेकरांच्या श्रद्धेचे स्थान असलेल्या श्री चौंडेश्वरी देवीचा शाकंभरी महोत्सव खूप मोठ्या भक्तिभावाच्या वातावरणात दरवर्षी साजरा केला जातो. 24 डिसेंबर 2025 ते 3 जानेवारी 2026 या कालावधीत हा महोत्सव साजरा होत असून पारायण आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. रौप्य महोत्सव साजरा केलेल्या श्री चौंडेश्वरी मंदिरात सकाळच्या सत्रात सामुदायिक श्री ज्ञानेश्वरी पारायण केले जाते. दुपारी 4:30 ते 5:30 या वेळेत भजनी मंडळांच्या वतीने भजन कीर्तन केले जाते. तर सायंकाळी 5:30 ते 8 या वेळेत महाराष्ट्रातील ख्यातनाम कलाकारांना पाचारण करून विविध समाज प्रबोधन आणि मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. या सर्वच कार्यक्रमांना विटेकर महिला, पुरुष, आबालवृद्धांचा खूप चांगला प्रतिसाद लाभत असतो. चालू वर्षी 24 डिसेंबर 2025 ते 3 जानेवारी 2026 या कालावधीत हा महोत्सव साजरा होत असून पारायण आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. शनिवार दिनांक 27 आणि रविवार दिनांक 28 डिसेंबर रोजी देवांग प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा आयोजित केल्या आहेत. रविवार दिनांक 28 डिसेंबर रोजी दुपारी 3 ते 5 या वेळेत श्री स्वामी समर्थ केंद्राच्या वतीने शतचंडी यागाचे आणि महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित केला आहे. सोमवार दिनांक 29 डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय कीर्तीचे भारूड सम्राट गोविंद महाराज गायकवाड यांचा संगीत भारूड कार्यक्रम, मंगळवार दिनांक 30 डिसेंबर 2025 रोजी प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक युवराज पाटील यांचे चला कुटुंब जपूया हे व्याख्यान, बुधवार दिनांक 31 डिसेंबर रोजी नारायणी ग्रुप प्रस्तुत मंगळागौर हा कार्यक्रम, गुरुवार दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी सुप्रसिद्ध शाहीर सम्राट देवानंद माळी यांचा देवीचा जागर आणि पारंपरिक संबळवाद्याची जुगलबंदी हा सदाबहार कार्यक्रम, तर शुक्रवार 2 जानेवारी रोजी राज्यस्तरीय कीर्तीचे सिनेसंगीतकार वीरेंद्र केंजळे यांचा हिंदी मराठी जुन्या आणि नव्या गीतांचा बहारदार कार्यक्रम आयोजित केला आहे. शनिवार दिनांक 3 जानेवारी रोजी पौष पौर्णिमा असून त्या दिवशी सकाळी पारायण सांगता सोहळा आणि सायंकाळी श्री चौंडेश्वरी देवीच्या पालखीची भव्य शोभायात्रा विटा शहरातून काढण्यात येणार आहे. रविवार 4 जानेवारी रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. अशा प्रकारे चालू वर्षाचा शाकंभरी महोत्सव आयोजित केला आहे. समस्त विटेकर बंधू भगिनींनी कार्यक्रमांना उपस्थित राहून कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असे आवाहन समस्त विटा देवांग समाजाच्या वतीने करण्यात आलं आहे.